विमानामध्ये बसले आणि देहू गावामध्ये आले. देहू गावामध्ये, आणि देहू गावामध्ये आले आणि निळोबाराच्या समोर उभा राहिले. आणि निळोबाराया सांगितलं, निळोबाराया डोळे उघडा, पहा मी आलोय. विठ्ठल. देहू गावामध्ये आले भगवान परमात्मा, निळोबाराच्या समोर उभा राहिले आणि निळोबाराच्या समोर उभा राहून सांगितलं, निळोबा डोळे उघडा, निळोबा डोळे उघडा. आणि निळोबाराने डोळे उघडले, पाहता तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्मा समोर उभा. समोर उभा राहिलेल्या पांडुरंगाला पाहिल्याबरोबर निळोबाराय म्हटल्यावर तुला कुणी बोलवलं होतं?
येथे तुझ्या लागी बोलाविले कोणी, येथे तुझ्या लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला सीता,
प्रार्थिल्या वाचून आला सीता.
बोलाविले देवा, येथे तुझ्या लागी बोलाविले देवा,
अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याला निळोबाराय म्हणतात. येथे तुझ लागे बोलाविले कोणी, प्रार्थेल्या वाचून आला शिका. अरे मी काय तुझी प्रार्थना केली होती का? मी तुला बोलावलं होतं का? का आलास? का एवढे कष्ट घेतले? का आला?
तरी का फुकट श्रम केला, तरी का फुकट श्रम केला,
श्रम केला.
तैसे मजला नाही बा.
तैसे मज नाही पडले संकट, तरी का फुकट श्रम केला? अरे का फुकट श्रम केला? माझ्यावर काही द्रौपदीसारखं संकट पडलं नव्हतं, मी काय तुला द्रौपदीसारखी हाक मारली नव्हती, तरी तू एवढा त्रास घेऊन का आलास माझ्यापर्यंत? भगवान म्हणाले, मला वाटतं बहुतेक यांनी आम्हाला ओळखलं दिसत.
निळा म्हणे आम्ही नळकोची देवा, निळा म्हणे आम्ही नळकोची देवा, तुकयाचा धावा
वा भले भले.
तुकयाचा धावा करीत
तरी मी म्हणत होतो कशी काय टूप पेटा नाही नाही ना, रणांगण नवीन आहे ना.
एकदा पेटले येतच नाही पुन्हा.
निळा म्हणे आम्ही न ओळखोची देवा, तुकयाचा धावा करीत. आम्ही तुम्हाला ओळखत नाही, कोण खासदार कोण आमदार काही माहित नाही, हा तुमची आम्हाला गरज नाही. मग तुकयाचा धावा करीत असो. मी तुकोबाराय करता बसलोय, तुम्हाला पाठवायचंच असेल तर त्यांना पाठवा. भगवान परमात्मा पटकन निघाले महाराज, तुकोबारायकडे गेले, म्हटले महाराज गिराईक लय कठीण आहे, याला खरी निष्ठा खरी श्रद्धा गुरुविषयी असते महाराज, नाही तर काही काहीची निष्ठा आणि निष्ठा निष्ठी असते, निष्ठा नुसतीच. इकडं गुरु गुरु म्हणायचं आणि गुरुचीच उलट्या वास्तरीनी करायची, असे काही लोक. आमचे गुरुवरी भीमसेन बाबा म्हणायचे गुरु त्या परीचे आणि शिष्य शिटाव बंदरीचे. लक्षात आलं? निष्ठा होती, श्रद्धा होती. आणि शेवटी सांगितलं देवा आम्हाला तुमचं काही घेणं नाही. शेवटी भगवान परमात्मा वैकुंठामध्ये गेले आणि जगद्गुरु तुकोबारायला विमानामध्ये घातलं आणि स्वतः भगवान परमात्मा तुकोबारायच्या समोर गेले, निळोबारायच्या समोर गेले. तुकोबारायला घेऊन भगवान परमात्मा एका बाजूला उभे, तुकोबाराय एका बाजूला उभे. आणि मग तुकोबारायला आवाज दिला, निळा डोळे उघड. म्हणले, अगोदर सांगा कोण आलंय, पहिल्यासारखी फसगत व्हायला नको, अगोदर सांगा कोण आलंय. म्हटले, अरे मी तुझा तुका आलोय, तुका. तुका म्हटल्याबरोबर निळोबराने डोळे उघडले आणि जगद्गुरु तुकोबरायच्या चरणावर साष्टांग प्रणिपात केला. आणि याचंच वर्णन जगद्गुरु तुकोबरायचे शिष्य.
येऊन कृपावंत, येऊन कृपावंत, येऊन कृपावंत, येऊन कृपावंत.
भले भले. भले भले. बहुत बढ़िया.
म्हणून सेवेकरता निवडलेल्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये श्री संत निळोबाराय जगद्गुरु तुकोबाराय आल्याच्या प्रसंगाचं गोड वर्णन करतात. महाराज म्हणतात, येऊन या कृपावंते. जगद्गुरु तुकोबारायाचे वर्णन करताना पहिला शब्द वापरलाय कृपावंत, कारण संत हे कृपाळू असतात. कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन. एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान
एवढे कृपादान
विठ्ठला विठ्ठला. संत या मृत्यूलोकामध्ये कृपाळू असतात. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुलती. संत कृपाळू असतात आणि म्हणून निळोबाराय म्हणतात, तुम्ही संत जे असतात त्याचं वर्णन करताना निळोबाराय म्हणतात, येऊन या कृपावंते. वैकुंठाला गेले तुकोबाराय पुन्हा मृत्यूलोकात आले. आता खरं सांगा, वैकुंठाला जाणं म्हणजे काय आहे? स्वस्थितीला प्राप्त होणे, भगवान परमात्म्याच्या स्वरूपाला प्राप्त होणे. म्हणजे खरं सांगू का, जगद्गुरु तुकोबाराय वरून खालून वरती गेले, बरोबर? अगोदर वरून खाली आले, नंतर खालून वरती गेले. आता मला सांगा, तुकोबाराय या मृत्यूलोकात वरून खाली आले म्हणजे परमात्मा स्वरूपाला प्राप्त झालेले संत पुन्हा मृत्यूलोकात अवतीर्ण होतात. त्याचं कारण आहे केवळ आणि केवळ जगाचं कल्याण. आता खरं सांगा, माणसाने वरून खाली यावं का खालून वर जावं?
खालून वर जावं. सोपी बाजू म्हणून सांगतो तुम्हाला, माणसाने गरिबीतून श्रीमंत व्हावं का श्रीमंतीतून गरीब व्हावं? गरिबीतून श्रीमंत व्हावं, आहे की नाही? म्हणजेच वरून खाली येऊ नये, खालून खालून वर जावं. वरून खाली येणं म्हणजे अधोगती. पण बऱ्याच लोकांना हे सुद्धा व्यवहार कळत नाही महाराज, आहे की नाही? मंत्री झालेला माणूस पुन्हा आमदारकीला उभा राहतो आणि पुन्हा म्हणतात पक्षश्रेष्ठीचा आधी. संत का अवतीर्ण होतात, वरून का खाली येतात, त्याचं मुख्य जर काही कारण असेल तर केवळ आणि केवळ जगाचं कल्याण करण्याकरता.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
भले भले. वा, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जड जीवांचा उद्धार करण्याकरता संत मृत्यू लोकात येतात वरून खाली. वरून खाली येणं योग्य नाही, पण तरी येतात का? संतांना अधोगतीला गेलेला समाज पाहवत. बघा तुम्ही, तुम्हाला कोटी सांगतो, कुत्र्याला गती सहन होत नाही. कुत्र्याला एखाद्या कोपऱ्यापासून जर मोटरसायकल चालली तर ते त्याच्या मागं पळत, इतकं पळत इतकं पळत फासुळ्या तुटेपर्यंत पळत. आणि एखाद्या
फुंकोनी अवती श्वान लागे भलते पाठी, श्वान लागे भलते पाठी.
महाराज म्हणतात, भुंकोनिया उठी आणि श्वान लागे भलते. मागं पळतं महाराज, एवढं पळतं, एवढं पळतं, खासुळ्या तुटेपर्यंत. एकाने विचारलं, काऊन पळत होता ना? म्हणलं, मोटरसायकल खोळून लावण्यासाठी. आणि लावली का नाही म्हणतो खोळून? म्हणजे कुत्र्याला गती सहन होत नाही, माणसाला दुसऱ्याची झालेली प्रगती सहन होत नाही. माणसाचा स्वभाव असा असतो. एक माणूस डॉक्टरकडे गेला, मला कोण? मला पेशंट. काय होतं? मला पोट दुखतं. कधीपासून? मला शेजाऱ्यांनी बंगला बांधला तेव्हापासून. म्हणजे माणसाला गती सहन होत नाही, कुत्र्याला गती सहन होत नाही, माणसाला प्रगती सहन होत नाही आणि साधू संताला अधोगतीला गेलेला समाज पाहत नाही. विठ्ठला. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, पडती हाती म्हणून काळा आणि येतो हिताचा. म्हणजे त्यांना कळवळा म्हणजे त्यांना बुडालेला समाज पाहत नाही आणि आपल्याला दुसऱ्याची प्रगती. बरं, सर्वसामान्य माणसाला सोडून द्या बरं का, परमार्थ करणाऱ्या माणसाला सुद्धा प्रगती सहन होत नाही. काय सांगा, तीन महात्मे होते. आळंदीसारख्या क्षेत्रावर अध्ययन केलं आणि आळंदी क्षेत्रावर अध्ययन झाल्यानंतर ते म्हणजे आपण तप करू आणि देव प्रसन्न करू. तिघ जण तीन टेकडीवर बसले आणि तपश्चर्या. एक होता महाराष्ट्रातला, एक होता मध्य प्रदेशातला आणि एक होता उत्तर प्रदेशातला. बऱ्याच दिवस तपश्चर्या केल्यानंतर उत्तर प्रदेशातला जो होता त्याला देव प्रसन्न झाला आणि प्रसन्न झाल्यानंतर देवाने सांगितलं, माग काय मागायचं ते. तो उत्तर प्रदेशातला थोडा चंगळवादी होता. तो म्हणला, मला स्वर्गात जायचे. भगवान तथास्तु म्हणाले, तो स्वर्गाला निघून गेला. पुन्हा होता मध्य प्रदेशातला, त्याला प्रसन्न झाले, म्हणजे बोल तुला काय मागायचे. तो थोडा त्यागी होता.
योगी होता. त्याने सांगितलं, मला तुमच्या वैकुंठ गतीला जायचे. भगवान तथास्तु म्हणाले, तू वैकुंठाला निघून गेला. आणि तिसरा होता महाराष्ट्रातला, त्याच्याकडे आले भगवान, म्हणजे मी तुझ्यावर प्रसन्न आहे, मला काय मागायचे ते. त्याने सांगितलं, मला अगोदर हे सांगा, माझ्या दोन मित्राला काय दिलं? भगवान म्हणाले, एकाला मी काय केलंय, वैकुंठाला पाठवलंय, म्हणजे दुसऱ्याला स्वर्गाला पाठवलंय, तुला काय द्यायचं? मला मला एकच द्या, या दोघाला खाली घेऊन या. म्हणजे हा माणसाचा स्वभाव आहे, लक्षात आलं का? म्हणून महाराज म्हणतात, पण साधूच तसं नाही. बुडत ये जन न दे फेडोळा, येतो कळोळा म्हणून या, पडती हाती म्हणून काळा आणि येतो हिताचा. असे संत असतात. म्हणून कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढे कृपादान तुमचे. म्हणून निळोबाराय म्हणतात, येऊन या कृपावंती तुकया स्वामी सद्गुरुनाथी, हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊनी केले सुखी. मी विस्तृत प्रमाणात आपला भावार्थ सांगितला. मी वेळेच्याही थोडंसं पुढे गेलेलो आहे. खरं म्हणजे मी पुढे जात नाही आणि जाणारही नव्हतो बरं का, पण जगद्गुरु तुकोबारायांचा हा सोहळा आपण या ठिकाणी केला. आमचे पत्रकार थोडेसे उशीर आले. खूप सुंदर अशा प्रकारचा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा आपण आज या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांना 375 वर्ष म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा केला. हे तुमचं आमचं सर्वांचं अहोभाग्य, मोहभाग्य आहे. आणि म्हणून या जगद्गुरु तुकोबारायांच्या, म्हणून जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनावर थोडंसं परिशीलन करावं एवढ्याकरता निळोबारायांचा अभंग घेतला. आपण अभंगाच्या फक्त पहिल्या टोकावर बोलतोय, येऊन या कृपावंते. बाकीचा अभंग शिल्लकच आहे, पाहू पुढच्या वर्षी. तुम्ही म्हणता पुढच्या वर्षी तुला यायचंच का? आपलं पात्र ठेवून बघावं, वाढलं तर खाल्लं, नाही तर चालले पुढच्या गावाला. 20 गावचं 30 गाव, श्रीमंताला 40 गाव. नाही का? लक्षात नाही का? म्हणून एकदा सर्वांनी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सर्वांनी हाताने टाळी, मुखाने भजन करा. पुरुष मंडळीने सगळ्यांनी वर हात घ्यायचे. तुम्हाला.